मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण एकमेकाशी संवाद साधत असतो. आपल्या अवतीभोवती इतर मित्रमंडळी किंवा व्यक्तीसुद्धा असतात आणि संवाद साधत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, एक गोष्ट आपण नोटीस करत असतो की आपण जे बोलतो आहोत किंवा आपले शब्द आपण इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर समोरचे व्यक्ती त्या शब्दांना किंमत देत नाही. आणि असे जेव्हा लक्षात येते तर तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते, कारण आपल्याला वाटत असते की आपले जे शब्द आहे, आपले जे विचार आहे तर ते इतरांनी ऐकावे, पण तसे होत नाही. असे होत असेल तर या प्रसंगी काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, इतर व्यक्ती आपले शब्द ऐकत नाही हे जेव्हा लक्षात येते तेव्हा आपण त्या ठिकाणी मौन राहणे, चूप राहणे हा सर्वोत्तम उपाय आहे. शांत राहणे हा सर्वोत्तम उपाय आहे. कारण ज्या ठिकाणी आपल्या भावनांची, आपल्या देवाणघेवाणीची किंमत नाही, आपल्या विचारांची किंमत नाही, आपल्या शब्दांची किंमत नाही, तर अशा ठिकाणी आपण हा मार्ग अवलंबणे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, जेव्हाही अशा पद्धतीने आपण निर्णय घेऊ शांत राहण्याचा, चूप राहण्याचा, तर तो सर्वोत्तम उपाय असेल आणि ते आपल्यासाठी चांगलेसुद्धा असेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.